मनसे नेते अविनाश जाधवांवर गुन्हा दाखल. उद्धव यांच्या गाडीवर हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा. मनसेच्या अन्य कार्यकर्त्यांवरही गुन्हा दाखल. शिवबाठा मनसे राड्याचे ठाण्यात पडसाद. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक. संदीप देशपांडेंनी शिवबाठाला ठणकावलं. मनसे शिवबाठा संघर्ष वाढला. राज यांच्या सुरक्षेसाठी मनसैनिक जमले. पुण्यातल्या घराबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी. ठाण्याच्या घटनेचे कोल्हापुरात पडसाद. शिवबाठाने मनसेचे फलक फाडले. कोल्हापूर शहरात तणावपूर्ण वातावरण. उद्धव यांना औरंगेच्या वारसदाराचं कौतुक. चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धवना टोमणा. उपकंत्राटदाराकडे बघायचं कारण नाही, सुषमा अंधारेंचा राज यांच्यावर पलटवार. पुण्यात जरांगेंची आरक्षणासाठी शांतता रॅली. जरांगेंच्या घोषणेकडे लक्ष. फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, जरांगे यांचा नारायण राणेंना इशारा.